नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट ही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांची शेती पिके जी आहे बाधित झाली होती, शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांना शासनाने आर्थिक दिलासा दिल्यामुळे आपला शेतकरी जो आहे तो सुखावला आहे. आणि यामध्ये नेमके कुठले शेतकरी आहेत, काय आहेत, कोणत्या जिल्ह्यातील आहेत, किती शेतकरी आहेत याची संपूर्ण माहिती ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु महत्त्वाचं म्हणजे की आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँकामध्ये बँक खात्यामध्ये सरकारी मदत जमा करण्यात आल्याने बँकाकडून होणाऱ्या अडवणुकीला सध्या लगाम लागला आहे. आणि राज्यामध्ये जवळपास पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना एकूण पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयांची मदत जी आहे ती वितरित करण्यात आली असून जे काही उर्वरित उत्तर महाराष्ट्र आहे त्या उत्तर महाराष्ट्राला सुमारे तेरा कोटीहून अधिक रुपयांची मदत जी आहे ती मिळाली आहे. आणि जे काही वातावरण आहे ते की महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीच्या ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परतीचा पाऊस झाल्यामुळे जिरायती पिकांचं, फळबाग बागायती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. आणि सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका जो आहे तो बसला आहे आणि शेतीपूरक व्यवसायांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आणि अवकाळीनंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने शेतकऱ्यांना मदत मिळाली नव्हती आणि त्यामुळे शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून नैसर्गिक आपत्तीत पीक विमा मंजूर करावा अशी मागणी विविध शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी केली होती. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की ऑक्टोबरमध्ये झालेल्या परतीच्या पावसाने अक्षरशः थैमान घातल्याने शेतकऱ्यांचं जे आहे ते कंबरडं मोडलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालं होतं आणि अशा आसमानी संकटामुळे शेतीची माती झाली होती आणि त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई देण्याची मागणी शेतकरी संघटनांनी केली होती. आणि त्यामुळे नैसर्गिक आपत्तीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाने आता मदतीचा हात दिला आहे. आणि यामुळे आपल्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी मार्च दोन हजार तेवीसपासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये हे डी बी टीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. तर आता जे काही अनुदान येणार आहे तर त्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना ई के वाय सीची प्रक्रिया जी आहे ती तर त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली आहे, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जी आहे ती जलद गतीने पूर्ण करण्यात येणार आहे. आणि या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत ही मिळाली आहे. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की नाशिक विभागात मिळाले मदत पाहू शकता, ज्यामध्ये जळगावमध्ये चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी पासष्ट लाख पंचावन्न हजार सातशे पस्तीस रुपये, तर नाशिक जिल्ह्यामध्ये पाच हजार बेचाळीस शेतकऱ्यांना चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे बेचाळीस रुपये, तर अहिल्यानगर येथे दोन हजार सातशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना दोन कोटी चोपन्न लाख पासष्ट हजार नऊशे सत्तर रुपये, तर धुळे येथील शेतकऱ्यांसाठी जवळपास चारशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना छेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकावन्न रुपये आणि नंदुरबार जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पासष्ट रुपये अशा प्रकारची मदत जी आहे ती जमा झालेली आहे. त्यामुळे आपल्या जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, धुळे आणि नंदुरबार शेत येथील शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबतच जे काही आपल्या पट्ट्यामध्ये शेकडो शेतकऱ्यांचं आजही जे आहे तर या शासकीय मदतीपासून वंचित आहेत आणि शासनाने दिलेली जी मदत आहे ती तुटपुंजी आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काही फळबागा असतील त्याला हेक्टरी दोन लाख रुपयांची मदत मिळावी. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झाले असेल त्या शेतकऱ्यांना संपूर्ण पीक कर्ज माफ करण्यात यावे अशी मागणी शैलेंद्र कापडणीस शेतकरी नेते यांनी केली आहे. तर आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची मागणी आहे आणि खास करून आपल्या जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.